मालकीन.
हां, कोण?
हां, तुमच्याकडं खोली भेटेल का?
आहे ना, आहे ना.
खोली आहे ना?
हां, आहे आहे. या ना, या ना,
मला हं.
बसा ना.
मला स्वतःला खोली पाहिजे होती.
हा का?
हो.
हां हां, आहे ना, आहे ना, खोली आहे ना.
आहे ना?
हं.
अ, तशी माझी फॅमिली नाही आहे.
एकटेच आहे का तुम्ही?
हो, मी एकटाच आहे.
हां
इथं पाण्याच्या टाकीवरती ना इंजिनियर म्हणून मी काम करतो.
हां, सर सर.
हां.
पण ते काय, मी फॅमिलीवाल्यांनाच रूम देते.
माझी फॅमिली होती, पण मग मंडळी वारली माझी.
हां. हा काय?
हां.
हां, असं असं.
आत्ता तीनच महिने झाले.
अच्छा, बरं बरं.
तर मी एकटाच राहणार आहे.
हं.
तर तुम्हाला देता येईल का मग खोली?
अं, इथं राहता का तुम्ही पाण्याच्या टाकीच्या तिथं?
हां, इथं इथंच.
हां सर.
ते ऑफिस आहे ना आमचं.
बरं बरं, ठीक आहे. पण मग भाडं द्याल ना वेळेच्या वेळी?
हां, किती भाडं होईल?
भाडं सहा हजार रुपये आणि वीस हजार रुपये डिपॉझिट.
अच्छा. अच्छा, एका माणसाला एवढं भाडं?
हं. आता काय माहिती आहे का, भाडे पण वाढले ना हो दिवसेंदिवस. मग आणि रूम एकदम पॉश आहे ना माझा.
हां.
हां, सगळी सोय आहे ना रूममध्ये.
डिपॉझिट किती बोलले?
डिपॉझिट वीस हजार, भाडं सहा हजार.
अच्छा.
पण आता तुम्ही एकटे आहे ना, तर एक हजार कमी करते, पाच हजार द्या.
हां. हां, म्हणजे थोडंसं मला बी सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करता येतील नाही का?
हां हां. हं, हं.
नाही तर मग सगळेच भाड्यात गेले तर मग काय करायचं असं आहे.
काय करायचं? हां, बरं जाऊ द्या, पाच हजार करते तुमच्यासाठी.
चालतं आहे चालतं.
हं.
मग मला खोली दाखवता का?
अं, हां, दाखवते ना.
हां, करार करून घ्यावं लागेल ना?
हां हां, ठीक आहे ना, करार बी करून घेऊ ना.
हां.
हे बघा, हे दोन खोल्या आहे.
अच्छा.
हां, तर त्याच्यात भाडेकरी आहे.
हां.
हां, याच्यात हा रूम खाली आहे.
हा रूम आहे का?
हो.
बघू का?
हां, बघा.
छान आहे.
छान आहे ना?
हां, हवेशीर आहे एकदम.
रूम दोन्ही पण छान आहे.
हो ना, खूप हवेशीर आहे.
एकदम हवा बिवा छान आहे ती मस्त. रूम छान आहे ना, म्हणूनच भाडं जास्त आहे ना त्याला.
हो. नाही नाही, आवडलं मला रूम.
हां हां.
मी घेऊन टाकतो आणि उद्या तुम्हाला डिपो
सगळी सोय, पाणी, संडास, बाथरूम सगळं एकदम व्यवस्थित आहे.
मला प पाहिजे तसा रूम आहे तो.
हां, तुम्ही तर बघितला ना.
हो, तुम्हाला उद्या डिपॉझिट पण देतो.
हं. अं, एक काम करा ना, आत्ताच डिपॉझिट दहा हजार मारा, दहा हजार उद्या द्या.
असं करू का?
हां, तुम्ही सामान उद्या टाकणार आहे ना?
हां.
बरं बरं, ठीक आहे.
नंबर तुमचा
एक मिनट.
तोच नंबर आहे का जो पेपरमध्ये होता तो?
हां हां तोच आहे ना, तोच आहे ना, त्याच्यावरच मारा ना.
तोच आहे ना? हं.
ते आम्ही पेपरला जाहिरात त्याच्यामुळेच दिली आहे, कारण तो खाली होता ना.
हं. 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 दहा हजार टाकतो हं. हे दहा हजार आले.
हं, आले आले.
आले ना?
हं.
चालेल, येतो मग उद्या सामान घेऊन.
हा या या.
हां, चालेल, धन्यवाद हं.
हं. हा धन्यवाद.
मदत केली तुम्ही.
हं. मदत काय आता, आमचा रूम खाली म्हणल्यावर तेवढं.
हां, नाही तुम्ही एक हजार रुपये कमी केले ना.
हा हा ते बरोबर आहे.
ते म्हणजे आता कोणी करत नाही ना भाडं वगैरे कमी.
हो नाही नाही, आता कसं दिवसेंदिवस किमती वाढल्या ना हो घरांच्या.
हो हो, चालेल.
हां बरं, उद्या या मग.
हो.
हं. बरं झालं एक रूम खाली होता, हजार रुपये कमी करून टाकले. म्हणलं जाऊ दे, थोडासा गरीब माणूस दिसतोय, चांगला दिसतो बिचारा, बायका पोरं नाही कोण नाही, एकटाच राहणार आहे. देऊन टाकले पाच हजार रुपये भाड्याने. चला आता आहे ना माझ्या नवऱ्याला सांगावं लागेल बाई का भाडेकरी भेटला. हॅलो,
हां
हां मी काय म्हणते, ते आपल्या रूमला भाडेकरी आलं बरं का.
हां, आला काय?
हां हां एकच माणूस आहे, फॅमिली वगैरे नाही आहे, बायको वारून जायले.
जा. हां, अरे मग एकट्या माणसाला कशाला दिली ग?
अहो जाऊ द्या ना, तो स्वभाव बिचारायचा चांगला वाटला मला थोडा, म्हणून दिला.
हो न.
इथंच आहे तो, पाणी सोडतो.
अच्छा अच्छा, चालेल मग काय आता तुला पटलं मग तू करून घेतलं, जाऊ दे.
हां हां पाच हजार भाडं आहे आणि वीस हजार डिपॉझिट सांगितलं.
हां, चालेल चालेल.
तुमचं काय चाललं?
काय नाही, आता कामच चालू आहे, बाकी काय.
हा ना, जेवले का?
हा, जेवण झालं.
काय खाल्लं भाजी?
या आता इकडं तर काय ते नॉन व्हेजच भेटतं ना सगळं.
हम्म, जास्त नका खाऊ, उष्णता खूप आहे बरं का. एक तर तुम्हाला मूळव्याधाचा त्रास आहे माहिती आहे ना.
हो. हां,
मग इकडं कधी येणार आता?
आता हे अमेरिकेमध्ये आहे ना काय हे दंगली चालू आहे ना, मग मला टाईमच लागेल.
हां हा का?
हं.
मी काय म्हणते, जास्त घराबाहेर पडू नका बरं का.
नाही नाही.
हां बरं बरं, काळजी घ्या. हां ठेवू का मग?
चालेल चालेल. हां, एक डोकं पकडून घेतलं. मालकीनबाईचा फोन. हा बोला मालकीनबाई.
काय चाललं?
काय नाही, आता घरीच आहे.
आज कामावर नाही गेले?
नाही नाही, आज आहे ना थोडं बरं वाटून नाही राहिलं.
अच्छा, तब्येत बिघडली?
हो, डोकं खूप दुखतंय आणि टेम्परेचर बी हाय झालेलं आहे.
अरे बापरे, ऊन खूप आहे ना.
हा ना, घरीच बसलो, खूप अशक्तपणा वाटू राहिला.
हां बरं झालं बरं झालं, आराम करा, कामावर नका जाऊ.
हो हो, आरामच चालू आहे.
हां हां बरं, येते मी बघायला तुम्हाला.
हां,
बघायला येते तुम्हाला.
बरं ठीक आहे.
हां.
आलो आलो आलो. ओ भगवान, या या.
जास्त धावपळ करता ना तुम्ही म्हणून आजारी पडले.
हा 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 हो बरोबर आहे. तसंच काहीतरी झालं.
हा हा डोकं दुखतंय का जास्त?
खूप जाम झालो हो.
ताप आलाय?
ताप पण आला आहे.
हा हा अरे बापरे, ताप तर खूप आहे.
हा
मग येता का दवाखान्यात?
नाही आता दवाखान्यात नका, आराम करतो आता.
हा का? नाही ना, पण मग गोळी वगैरे घेतल्याशिवाय, इंजेक्शन मारल्याशिवाय कसं बरं वाटेल हो?
हा हा पण मग आता
मग
म्हटलं थांबवू थोडा वेळ, बघू आता म्हटलं नंतर.
हा हा
डोकंच गणगण करू राहिलं.
अ, थोडं डोकं दाबू का?
हा
डोकं दाबू का थोडं? दुखतंय ना?
पण मग आता तुम्ही मालकीण आहे आणि
अ, मग त्याला काय होतं, मी मालकीण असली म्हणून काय झालं, पण माणूसच आहे ना. आणि तुमचं कसं आता एवढं काळजी घ्यायला कोण नाही ना हो, बायको नाही, पोरं सोरं नाही, मग काळजी घेतली पाहिजे ना, एक दुसऱ्याची मदत केली पाहिजे ना हो.
हा हा ते बरोबर आहे, पण मग आता मला कसं तरी वाटतं ना हो.
हं. अहो त्यात काय एवढं कसं तरी वाटायचं, थांबा.
नाही मी जाऊन येईल ना दवाखान्यात आता थोड्या वेळात.
अहो दवाखान्यात जाल तेव्हा जाल, पण थोडं डोकं तर दाबू द्या ना, थोडं बरं वाटतं डोकं दाबलं म्हणजे.
अरे बा
मी गोळी घेऊन येऊ का तुम्हाला डोक्याची?
अं?
गोळी घेऊन येऊ का?
हा आणलं तर बरं.
हां, मी येते, गोळी पण घेऊन येते आणि तापाचं थोडं औषध आहे घरी, ते पण घेऊन येते.
हम्म. हां
हं. बरं वाटतं का थोडं?
हां थोडं बरं वाटतं.
हं, हं. बरं चालेल, मी गोळी आणते.
हां
हां, मग काही खाल्लं का नाही सकाळपासून?
नाही काही नाही अजून.
बरं थांबा, मी सकाळी ना खिचडी बनवेल थोडी, घेऊन येते तुम्हाला.
हां हां चालेल चालेल.
हां बरं.
माझी खूप काळजी घेते मालकी. आज डोकं दाबलं. आयुष्यात कोणीतरी जोडीदार पाहिजे, संकटकाळी कामात येतं. आता आराम करतो थोडा.
काय वाचन चाललं काय?
हा, काय आपलं टाइमपास थोडंसं.
तुम्हाला वाचनाची बरीच आवड आहे.
खूप खूप. मी नेहमी अशी पुस्तकं वगैरे वाचत राहते, मला खूप आवड आहे.
चांगले चांगले.
बरं, कशी तब्येत?
आता एकदम ठणठणाट.
आज थोडा चेहरा तुमचा खुलला आहे.
हा, फ्रेश झालो एकदम.
त्या दिवशी एकदम सुकले होते.
हो, अहो काळजी करायलाच कोणी नव्हतं जवळ.
हा हा हम्म.
तुम्ही आल्या त्या दिवशी डोकं दाबलं तेव्हा डोकं थांबलं.
हा ना,
हा, नंतर तुम्ही ती गोळी आणली, जेवण आणलं, तुम्हाला सांगतो डॉक्टरची गरजच नाही पडली.
हा हा हा.
हा हा
मग ते कसं आहे माहिती आहे का, अं, सुखाला गेलं तर नाही चालतं, पण कोणाला दुःख आलं ना तर जावं लागतं.
हा
आता कसं आहे, तुमच्याकडं बी कोणी नाही, बायको वगैरे असती तर काळजी घेतली असती, मुलं बिलं नाही का.
खरं. हा खरं.
त्याच्यामुळं म्हटले जाऊ दे चला. मग मी ती खिचडी करेल होती, ती बी आणली. बरं, आता ठणठणीत आहे ना?
खूप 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 एकदम खूप बरं वाटलं मला खूप.
हम्म. कामावर जायला लागले का मग?
हो, आता निघालच होतं ना.
हा का?
हो.
हां हां. बरं, चहा वगैरे ठेवू का काही?
नाही, चहा आता काही नको, आता तिकडंच सगळं होईल माझं.
हं. हां हां. हं.
बरं, एक बोलायचं होतं मला,
हा का, बोला ना मग.
म्हणजे मोकळं बोललं चालेल ना?
मग बोला, बोललं चालेल ना मग.
हां,
हां
आता बघा, तुम्ही एकटे आहेत बरोबर, मी पण एकटाच आहे.
हां
तर नवरा कधी मध्ये येतो ना तुमचा, वर्षातून सहा महिन्यातून.
हां. ते कसं आहे, त्यांच्या मागं पण खूप कामाचं लोड आहे ना हो, त्याच्यामुळे नाही येता येत लवकर लवकर.
हा, आणि मलाही प्रपंच नाही, मला तर काय कुठं जायचं बी नाही यायचं बी नाही, बरोबर.
हां
आपण दोघंच राहतो इथं, तुम्ही इकडे मी तिकडे.
हां. हं,
तर माझा असा विचार होता की आपण दोघं एकत्र राहू.
हं. एकत्र?
हा, म्हणजे इथं राहू तुमच्या.
अहो, हे माझं घर आहे, इथं कसं राहता येईल तुम्हाला?
हा, म्हणजे इथं यासाठी राहायचं आपण
हां.
की तुम्हाला एकटेपणा जाणवणार नाही, मला एकटेपणा जाणवणार नाही, आपण दोघं रिलेशनमध्ये राहू.
रिलेशनमध्ये?
हां,
अहो, काय बोलू राहिले तुम्ही? काय वाटतं का तुम्हाला बोलायला? हा?
काय हरकत काय?
हो, तोंडातला शब्द तोंडात ठेवा आणि व्यवस्थित बोला. तुम्हाला इथं घरामध्ये बोलवते, तुमची काळजी घेते म्हणून तुम्ही अर्थाचा गैरअर्थ नका करू. मी एक माणूस की या नात्याने तुमची काळजी घेते. का तर जाऊ दे, या बाबाच्या मागं पण कोणी नाही आहे. एक हजार रुपये भाडं पण तुम्हाला कमी केलं. माझ्या मनात तसं काळं कपट नाही आहे. थोडं व्यवस्थित बोलायचं काय.
आता तुम्ही माझ्या एवढं जवळ आले त्या दिवशी
हा, अहो, जवळ आले म्हणून काय झाले? तुमची तब्येत बरी नव्हती ना म्हणून आले ना मी. हा बरं, आले तर मी काही चुकीचं बोलले का तुम्हाला? तुमची उलट काळजी घेतली ना. तुमच्या मनात अशी घाणेरडे विचार आले कसे काय? हा,
मला काय वाटलं, मला तुमच्याकडून प्रतिसाद मिळत आहे म्हणून मग मी डायरेक्ट शब्द टाकला.
कसला प्रतिसाद?
म्हणजे असं
म्हणजे तुमचं डोकं दाबलं म्हणजे तुम्ही काय मला घाणेरडी बाई समजू राहिले का? हां, मी चांगली बाई आहे, मला नवरा आहे, माझा नवरा तिकडं कामाला आहे, एक दुसरा बी भाडेकरी तो बी व्यवस्थित राहतोय. तुम्हाला मला वाटलं ना तुमच्याकडे पाहून तुम्ही असे विचार असतील तुमचे घाणेरडे. हा चला उठा बरं तुम्ही इथून आणि परत इथं येऊ नका. माझा नवरा इतका सुंदर देखणा आहे, त्याच्यावर माझं एवढं प्रेम आहे, तो पण माझ्यावर किती प्रेम करतो. आणि तुमचं काय? हा तुम्हाला रूम राहायला दिला म्हणून काय तुम्हाला या असे उद्योग करायला नाही दिला? रूम बी खाली करून द्या आमच्यावाला, जा.
अहो चूक झाली.
काय चूक झाली? हा ते काय म्हणते ना, राहायला दिली वसरी ना हळूहळू पाय पसरी. तुम्ही तर हळूहळू पायच पसरायला लागले लगेच. हा निघा बरं इथून. वरून म्हणून राहिले आपण रिलेशनमध्ये राहू आणि तुम्ही एकटे आहे मी एकटी. मी कुठे एकटी, मला नवरा आहे ना. हा माझा नवरा वर्षांनी सहा महिन्यांनी येतो ना माझ्याकडं, आमचे रोज फोन होत्या. तुम्हाला काय मी फालतू बाई वाटले का काय? हा निघा बरं इथून आणि अजिबात इथे यायचं नाही परत, दारात पाय नाही द्यायचा.
नाही नाही सर.
आणि पहिलं उद्या रूम खाली करायचं आहे,
बरं.
निघा. काय बाई कुठून येत्या मेले. हा या बाबाला मी चांगलं समजत होते, एक हजार रुपये भाडं बी कमी केलं, म्हणले चांगलं दिसतंय त्याच्या अवसानावरून, त्याचं तर भलतंच. त्याला असं वाटलं ब- बाईने डोकं दाबलं तर बाई आपलीच झाली. हां आपण म्हणलं जाऊ दे बा, एक माणूस की या नात्याने करावं मदत, त्याला बी बिचाऱ्याला पाहायला कोणी नाही आहे, सुखादुखाला उभं राहावं लागतं. हां बाबाचं तर वाढतच चाललं. नाही नाही याला आहे ना आता माझ्या नवऱ्याला फोन करते आणि काढूनच टाकते याला. हॅलो,
हां.
कसे हो,
हां बरं आहे ना.
जेवले का?
हां.
मी काय म्हणते ऐका, ते आपण भाडेकरी ठेवलं ना, ते त्याची नजर काही चांगली नाही वाटत बरं का मला.
बोल. हां हां. अरे बाप, म्हणजे काय झालं?
अहो म्हणजे काय झालं माहिती आहे का, त्या दिवशी ना तो खूप आजारी झाला, त्याला ताप वगैरे आला, डोकं दुखायला लागलं, म्हणून मी गेले त्याच्या मदतीला, थोडासा खिचडी भात न्याला, त्याला डोक्याची गोळी वगैरे दिली.
हां.
हां तर त्याला असं वाटलं की बा ही बाई म्हणजे आपली खूप काळजी घेते ती आपलीच झाली का काय. तो मला आहे ना थोडंसं घाणेरडंच बोलला हो.
नाही नाही, मग त्याला ठेवू नको, जाऊ दे, जे काढून.
हां तर मग त्याला आहे ना मी काढून देते म्हणून तुम्हाला फोन करून सांगितलं, तुम्ही परत म्हणशाल भाडेकरी आला होता आणि कुठं गेला नाही का.
तू बाहेर काही टाकूच नको, आपल्या काही पैशाची कमी नाही आहे बरं का.
हां बरं बरं.
र- राहिली मोकळी खोली, काही टेन्शन नाही.
हां ठीक आहे ठीक आहे. तुम्ही कधी येताय?
मी येतो आता पुढच्या हप्त्यात.
बरं चालेल चालेल. हां ठेवू का मग?
हां ठेव.
हं. पहिली जाते त्या बाबाला म्हणाल पहिलं तुझं सामान भर, त्याला ठेवीतच नाही आता, लगेच उचकाटत देते मेला. एवढी पापी नजर आहे त्याची, कशाला ठेवायचं त्याला.